करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
कासार्डा येथील अवैध उत्खननाविरोधात आवाज उठवतात म्हणून तहसीलदार वैभव नाईकांच्या क्रशरवर गेल्याचा आरोप राजन तेलींनी केला आहे.
ते स्वतः बाहेर यायला तयार नाही. कुठल्या तोंडाने येणार? कुठल्या तोंडाने? दोन दोनदा त्यांना भेटलो, त्यांना या सगळ्या भागाची पूर्णपणे माहिती आहे आणि जवळजवळ 800 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रात ही तक्रार आहे आणि राजरोसपणे हे तिथं काम चालू आहे आणि सत्ताधारी पक्षाची मंडळी या ठिकाणी करतायत. वेळोवेळी त्यांना सांगितलंय, कलेक्टरने स्वतः कबूल केलं की 20 तारीखला मी स्वतः जाऊन या ठिकाणचा रिपोर्ट त्या ठिकाणी करतो. परंतु आज जवळजवळ 1.5 महिना आम्ही सगळेजण मंडळी जातो, त्याचा पाठपुरावा चालू आहे. मध्ये 4 दिवस फक्त बंद होतं आणि 4 दिवसानंतर पुन्हा त्याने चालू केलं. आणि त्याहीपेक्षा कहर म्हणजे हा आवाज उठवतो म्हणून वैभव नाईकांच्या क्रशरवर जाण्याची हिंमत पण त्यांनी केली. सगळ्यात वाईट म्हणजे विरोधकांचा आवाज त्या ठिकाणी दाबायचा. तहसीलदार जसे यांचे नोकर असतात तसे तहसीलदार त्या ठिकाणी वैभव नाईकांच्या क्रशरवर गेले. त्यावेळी ही दादागिरी काय आम्ही चालायला या ठिकाणी देणार नाही. जो कोण, आम्ही काय असं मानत नाही की व्यवसाय प्रत्येकाने करावा, पण जो करतात तो प्रामाणिकपणे या ठिकाणी करावा, एवढाच उद्देश त्याच्या मागचा होता. खोटे पास त्या ठिकाणी करतात, पण आम्ही त्यांना एवढंही सांगितलं की तुम्ही इथे सगळं बघताय, कासारड्यासारख्या ठिकाणी एक तलाठी देऊ शकत नाही तुम्ही. तलाठी आज कणकवली शहरात सांगा 4 वर्ष तलाठी नाहीये. आम्ही म्हणतो योग्य प्रशासन, मग दोन दोन ठिकाणी जे महत्वाचे भाग आहेत तिथे आपण तलाठी देऊ शकत नाही, सर्कल देऊ शकत नाही. बरं, प्रांताला 20 किलोमीटरवर परिसरात कासार्डा जे सगळं चालतंय त्यांना जाता येत नाही का? त्यांना म्हटलं तुम्ही सगळे तिथले जिथे लावलेले कॅमेरे आहेत ते चेक करा, तरी या ठिकाणी होत नाहीत. तुम्ही गुगलवर बघा, गुगलची इमेज त्यांना इमेज दाखवली त्यांना, त्या इमेजवर बघा. तरी पण जर समजा राजरोसपणे हे सगळं चालत असेल, हे कणकवलीतच नाहीये, कणकवली हे पहिला भाग आहे, अजून बऱ्याच ठिकाणी ते कोण कोण आहेत हे शेवटी सगळं पुढे लोकांच्या समोर यायला पाहिजे आणि हे जे खोटे धंदे आहेत हे थांबायला पाहिजे. हा आग्रह आमचा सगळ्यांचा या ठिकाणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.